नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी जळणं थोडं बाकी आहे. प्रकरण पहिले. रेडिओ क्लबच्या डायनिंग रूमच्या एका कोपऱ्यात दाराकडे पाठ करून उदय नेहमीप्रमाणे बसला होता. खिडकीतून समुद्राचा अथांग दर्शन होत होतं आणि थंड वाऱ्याच्या झुळका उदयच्या अंगावर कोसळत होत्या. डायनिंग रूममध्ये एक पारशी जोडपं कोपऱ्यात बसलं होतं. त्या व्यतिरिक्त कुणीच अजून आलेलं नव्हतं. अजून जेवायला येणाऱ्या लोकांची गर्दी सुरू झालेली नव्हती. डायनिंग हॉलमध्ये मंद स्वरात लताची एक रेकॉर्ड चालू होती, पण त्यातील कोवळ्या आणि शांत सुरांनी उदयची अस्वस्थता कमी होण्याऐवजी वाढतच होती. आज सचिवालयात जे घडलं त्यामुळं तो वैतागला होता आणि म्हणूनच त्यानं रंजनाला तातडीनं बोलावलं होतं. रंजना आल्याचं त्या परिचित सुगंधानं त्याला जाणवलं आणि त्यानं पटकन मान मागं वळवली. रंजनाला पाहिलं आणि त्याचं अस्वास्थ्य एकदम हरवून गेलं. आपोआपच तो हसला. तो किंचित उठून तिचं स्वागत करणार एवढ्यात ती त्याच्या शेजारच्या खुर्चीत येऊन बसली सुद्धा. रंजना बसल्याबरोबर त्यानं अगदी सहजगत्या हातात हात घेतला आणि तिनंही तो घेऊ दिला. क्षणभर दोघंही काही बोलले नाहीत. मग तिनं हात सोडवून घेतला. पर्समधून खादीचा रुमाल काढला आणि आपला घामेजलेला चेहरा खसाखसा पुसून काढला. तीही तिची नेहमीचीच लकब होती. पावडर, लिपस्टिक, काजळ यांचा ती वापर करीत नसे. त्यामुळे पुन्हा मेकअप रिटच करण्याचा प्रश्नच नव्हता. हा तिचा साधेपणा तिच्या प्रसाधनाचाच भाग आहे हे उदयनं हेरून ठेवलं होतं. काही लोक नशीबवान असतात, त्यांना परमेश्वरानं कृत्रिम प्रसाधनाची गरजच ठेवलेली नसते. रंजना अगदी गोरी पान नव्हती, पण तिचा वर्ण तेजस्वी, डोळे वेध घेणारे, बुद्धिपूर्ण होते. ओटावरून जीभ फिरवण्याची तिची लकब होती. आव्हान देणारा लालसर ओशटपणा तिथे रेंगाळत असे. तिची कुणी सौंदर्यवतीत गणना केली नसती तरी तिच्या प्रभावी व्यक्तिमत्वाला कुणीही वश होणं अपरिहार्य होतं. उदय आणि रंजना गेली 5-7 वर्ष असे एकमेकात गुंतून पडले होते. धड ते लग्नही करू शकत नव्हते, एकत्रही राहू शकत नव्हते किंवा एकमेकाला संपूर्ण विसरून एकमेकाचा त्यागही करू शकत नव्हते. रंजनानं टेबलावर दोन्ही कोपरं ठेवली. तळव्यामध्ये आपली हनुवटी घेतली आणि निष्णात वकिलाची आपली भूमिका विसरून खट्याळ प्रेयसीचं हास्य चेहऱ्यावर पांघरून ती म्हणाली, बोल.
काय बोलणार? काय रे बाबा, फोनवर तर इतक्या अधीरतेने आजची भेट ठरवलीस आणि आता नुसतं बघत बसला आहेस. काय भानगड काय आहे? फोनवर तू समोर नव्हतीस, आता समोर दिसलीस आणि सारं विसरूनच गेलो. तर तर चावटपणा करू नकोस. आपल्याला लवकर आटपायला हवं, मला मीटिंग आहे. हे बघ, तुझी मीटिंग बिटिंग जाऊ देत खड्ड्यात. आज 15 दिवसांनी मी तुला फोन केलाय आणि आल्या आल्या तुम्हाला वेळ नाही म्हणून सुनावते आहेस. खरंच नाही रे वेळ. तुला माहीतच आहे की सकाळी 6 वाजल्यापासून मी सारखी कामातच असते. 11 वाजेपर्यंत कसे तरी धडपडत कोर्टात जाते. कोर्टातच संध्याकाळी माणसं गाठतात, ती रात्री 11-11 वाजेपर्यंत मला सोडत नाहीत. हा वकिलीचा व्यवसाय, त्यात युनियन वर्क, शिवाय कामगार किसान संघाच्या चळवळी, या साऱ्या दिवसाचे 24 तास खरंच पुरत नाहीत. उदय गंभीर झाला. का रे, बोलत का नाहीस? तुला न झेपणारी कामं का करतेस? तुला काय गरज आहे? यावर आपण पुष्कळ वेळा बोललोय नाही उदय? मी वकील झाले ती वकिली करून पैसे मिळवण्यासाठी नाही, हे तुला माहीत आहे. माझ्या काही प्रामाणिक निष्ठा आहेत आणि जे काम मला मनापासून आवडतं ते करायला वकिलीच्या ज्ञानाचा उपयोग होतोय हे माझ्या ध्यानात आलेलं आहे. मग वकिली करता करता तीही चालायला लागली, चांगली चालायला लागली. मी विचार केला पैसे मिळत आहेत ते का सोडा मग? वेळप्रसंगी चळवळीला पैसे लागतात, तिथे ते उपयोगी पडतील, म्हणून मी वकिली चालू ठेवली आणि माझं कामही केलं. थोडा त्रास होतो, पण खरं सांगू उदय, मोठी मजा असते यात. तुला नाही वाटत? तूही इंटकचं काम करतो आहेस, युथ काँग्रेसचं काम करतो आहेस. हो करतो ना, पण तुला माहीत आहे मी ते का करतो आहे? चांगलं माहीत आहे. मंत्रिपदाचा जवळचा रस्ता म्हणून तू कामगार चळवळीत शिरला आहेस. नाही नाही, असं मुळीच नाही. आपण दोघांनी एकाच वेळेला कामाला सुरुवात केली. तुझी मतं निराळी झाली आणि तू डावीकडे झुकलीस आणि कामगार किसान सभेचं काम करू लागलीस. मला वाटतं कामगारांचे प्रश्न सत्तेबाहेर राहून सुटणार नाहीत. आपलं सरकार आता आलेलं आहे आणि आपण वाटेल ते घडवू शकतो. तुला खरंच असं वाटतं? अर्थातच.
उदय, मला वाटतं तू स्वतःची दिशाभूल करून घेतो आहेस. कामगारांची चळवळ नेहमीच डावी असते. फक्त कामगारांचं सरकार झालं तरच ते प्रश्न सुटणार आहेत. आताची सत्ता कामगार हिताचा देखावा करते, उदार कायदे करते, पण त्या कायद्यांची अंमलबजावणी कितीशी केली जाते? कामगारांचे खटले न्यायालयात किती वर्ष रेंगाळत असतात? आजच्या या सत्ताधीशांना वाटतं की नव्यानं निर्माण झालेल्या संपत्तीतल्या चार दोन चवल्या पावल्या कामगारांच्या अंगावर फेकल्या की सामाजिक समता आली. ही फार भाबडी सामाजिक समानता आहे. कामगार निदान थोडेफार संघटित तरी आहेत, पण भूमिहीन शेतमजुरांचं काय? आदिवासींचं काय? देशातली संपत्ती खऱ्या अर्थानं उद्योगपतींची राहिलेली नाही. ती स्मगलर्स, काळाबाजार करणारे, मटका चालवणारे अशा समाजद्रोह्यांच्या हातात गेली आहे. त्या पैशावर सरकारचाही ताबा राहत नाही आणि लोकांचाही ताबा राहत नाही. पण ते जाऊ देत. डाव्या उजव्या गटांच्या विचारसरणीची चर्चा करण्यासाठी काही तू मला इथं बोलावलेलं नाही आहेस. हो, पण शेवटी त्या विचारांचा संबंध येतोच. हे आपलं असं किती दिवस चालणार? ते तुझ्या हातात आहे. वत्सला वेडी आहे, ती हॉस्पिटलमध्ये आहे आणि तुला तर डायव्होर्स घ्यायचा नाही आहे, कारण त्यामुळे तुझी राजकीय प्रतिमा डागाळेल अशी तुला भीती वाटत आहे. मंत्री होण्याचा तुझा चान्स कमी होणार. शिवाय तुझे सासरे प्रांतिकचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही आवडणार नाही. बरं, आपण तसंच लग्नाशिवाय एकत्र राहू म्हटलं तर तेही तुला मुळीच परवडण्यासारखं नाही. लग्नाशिवाय एकत्र कसं राहणार? का? लग्नानं असं काय साधतं? नाहीतरी लोक तुझं आणि माझं नाव एकत्र घेतातच. ते निराळं आणि एकत्र राहणं निराळं. आज तुला लोक माझी प्रेयसी समजतात, पण उद्या एकत्र राहिल्यावर काय समजतील माहीत आहे? काय समजतील? मला काही तुझी रखेली समजणार नाहीत. मी खूप पैसे मिळवलेत, माझा स्वतःचा नावलौकिक आहे, स्वतःचं अस्तित्व आहे माझं. पण तुझं असं अनैतिक वागणं, लग्नाशिवाय एकत्र राहणं तुझ्या प्रतिष्ठेला धक्का देणार नाही? मुळीच नाही. माझ्याकडे सल्ला मागायला येणारी माणसं मी कोणाबरोबर झोपते हा विचार करीत नाहीत. ती माझ्या ज्ञानावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवून माझ्याकडे येतात. तुझा हा भ्रम आहे, भ्रम आहे. आपल्या समाजात असं अनैतिक वागणं खपण्यासारखं नाही.
कुठे आहे आपली संस्कृती? पाश्चिमात्य संस्कृतीची आपण भ्रष्ट नकल करत सुटलो आहोत. ज्या जगात मी वावरते त्या जगात तरी या असल्या नीती अनितीच्या गोष्टीला फारशी किंमत नाही. अर्थात तुझ्या जगात आहे, कारण तुझा डोळा मंत्रिपदावर आहे. तू म्हणतेस ते थोडं खरं आहे, पण मंत्रिपद मिळवण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा त्याग करण्याची माझी इच्छा नाही. माझा स्वतःचा व्यवसाय आहे, मला स्वतंत्रपणे जगता येईल, स्वतःचं सुखदुःख ठरवता येईल. माझं व्यक्तिगत स्वातंत्र्य शिल्लक राहून मला मंत्रिपद मिळालं तर हवं आहे. मग तुला ते कधीच मिळणार नाही. कदाचित मिळणारही नाही, पण त्याबद्दल फार पश्चातापही वाटणार नाही मला. पण मग हे सारं तू का करतोस? तू माझा नाद सोडून दे, तुझे मार्ग सोपे होतील. हो, तुला त्याबद्दल काहीच वाटणार नाही? वाटेल की, खूप वाटेल. पण वाटण्याचा काय उपयोग? लग्न, संसार, मुलं बाळं या गोष्टी मला या कामाचा विचार केला तर परवडणाऱ्याच नाहीत. मग तू माझ्या प्रेमात का पडलीस? त्याला फार वर्ष झाली. कॉलेजमधली अल्लड मुलगी होते मी तेव्हा. माझ्या आयुष्याचं नेमकं उद्दिष्टही मला सापडलं नव्हतं. पण मला असं वाटतं की लग्न, संसार, मुलं बाळं या गोष्टी चांगल्या आहेत, पण काही लोकांनी त्यांचा नाद सोडला पाहिजे, तरच त्यांना प्रामाणिकपणे आपल्या कामात रस घेता येईल. हे तुझं बोलणं थोडं एकांतिक वाटत नाही काय? आहे आहे ना, मला माहीत आहे. मला माहीत आहे तू काय म्हणणार आहेस ते. पुष्कळ सामाजिक जाणीव असणारे नेते संसार करूनच समाजकार्य करतात, पण त्यांनी सुद्धा कुठल्या तरी एका गोष्टीवर अन्याय केलेला असतोच. पण असं लग्न न करता, जबाबदारी न घेता सेक्स रिलेशन ठेवायला मात्र तुझी हरकत नाही? मुळीच नाही. अन्न, झोप यासारखी सेक्स ही सुद्धा एक अपरिहार्य गोष्ट आहे. मनुष्याला निरोगी आणि कार्यक्षम राहायला हवा असेल तर योग्य प्रमाणात त्याचा वापर करायलाच हवा. त्याच्यापासून पळ काढला तर माणसं विकृत होतात. म्हणजे तू लग्नाशिवाय अशाच तऱ्हेनं आपले संबंध ठेवू इच्छितेस? असं मी म्हटलेलं नाही आहे. तुला लग्न करणं अशक्य आहे म्हणून लग्नाशिवायही मी तुझ्याजवळ राहायला तयार आहे असं मी तुला म्हटलं. आणि मी लग्न करायला तयार झालो तर? तर मग मी तुझ्याशीच लग्न करीन, केवळ तुझ्याशीच. मगाशी तू जे म्हणालीस जबाबदाऱ्या वगैरे, त्यांचं काय?
एकतर तू मला संपूर्ण स्वातंत्र्य देशील ही मला खात्री आहे, कारण माझं स्वातंत्र्य आणि माझी मतं मी कशापुढेही गौण मानणार नाही. अगदी तुझ्यासाठी सुद्धा मी त्यांचा त्याग करणार नाही. लग्न केलं तर ते तुझ्याशीच असं जे मी म्हणाले त्याचं मुख्य कारण काही काळ का होईना तुझ्यावर मी अतिशय भाबडं प्रेम केलं आहे. तर्काच्या पलीकडे कुठेतरी भावनेनं मी तुझ्याशी गुंतले. शिवाय तुला लग्नाची आशाही मी दाखवली आहे. या घटकेपर्यंत तरी माझ्या आयुष्यात खऱ्या अर्थानं तूच एकटा पुरुष आहेस. म्हणून तुझ्यापुरता मी थोडा अपवाद करून काही तडजोड करू शकेन, पण त्याला मर्यादा आहेत हे मात्र विसरू नकोस. पण मी अधिकाधिक राजकारणात गुंतत जाण्यापूर्वी तुला निर्णय घेतला पाहिजे. तू नाही म्हटलंस तरी मला राग येणार नाही. तुझी संगत मला आवडते. तू मला खूप काही दिलं आहेस. मी तशीसुद्धा तुझी प्रेयसी म्हणून राहायला तयार आहे. पण तुला तेही गैरसोयीचं असेल तर मी तुझ्यापासून दूरही जायला तयार आहे. केव्हा तरी तुला हा निर्णय घ्यावा लागणारच आहे, कारण यापुढं माझ्या प्रत्येक कृत्याचा जाब तुला विचारला जाईल. हो, त्यासाठीच तुला खरं तर मी आज बोलावलं आहे. मला कल्पना आहे आज मला वेळ नव्हता, नाहीतर मीच तुला भेटणार होते. आज तुम्ही सचिवालयात अकस्मात घेराव घालून पुरवठा मंत्र्याची फार फटफजिती केलीत. मुख्यमंत्र्यांनी मला ताबडतोब फोन करून बोलावून माझी कान उघडणी केली. आजच्या घेरावाची मला कल्पना असली पाहिजे असा त्यांचा आरोप होता. मी पदोपदी त्यांना समजावून सांगितलं, पण त्यांचं म्हणणं असं की जिच्याशी तुमचे प्रेमसंबंध जगजाहीर आहेत ती स्त्री असल्या महत्त्वाच्या गोष्टी बोलल्याशिवाय राहीलच कशी? मी त्यांना सांगितलं की मी ॲडव्होकेट साळवींना 15 दिवसात भेटलोही नाही, तर त्यांचा विश्वासच बसे ना. त्यांनी मला जाताना काय सांगितलं माहीत आहे? ते म्हणाले, या उपद्रवी बाईबरोबरचा संबंध एकतर तुम्ही सोडा किंवा तिच्याशी लग्न करा, म्हणजे आपोआप तिचे चाळे कमी होतील. मुख्यमंत्र्यांना खरंच असं वाटलं? ते निदान असं म्हणाले तरी. एवढंच नव्हे तर ते असेही म्हणाले की जर मी तुझे उपद्रवी चाळे थांबवू शकलो तर ऑक्टोबरच्या रिशफलमध्ये मला उपमंत्री पद दिलं जाईल. तर मग सोप्पं आहे, आपले संबंध तोडून टाकायचे. <laughs> आहे काय नाही काय? आणि ती खट्याळपणानं हसली. उदयनं आवेगानं तिचा हात हातात घेतला आणि तो म्हणाला, असं काही बोलू नकोस प्लीज. तुला सोडणं इतकं सोपं नाही आणि मला सोडायचंही नाही आहे. उलट तुझ्याशी लग्न करायचा निश्चय मी पक्का केला आहे, म्हणजे तरी माझा उपद्रव थांबेल. छे छे, असलं काही आश्वासन मी मुख्यमंत्र्यांना देणार नाही.
तसलं आश्वासन मी देणार नाही. किंबहुना तसं काही माझ्या मनातही नाही. तुला हवं तशी वागायला तू स्वतंत्र आहेस. तू म्हणतोयस, पण वागणं इतकं सोपं नाही. पदोपदी वादग्रस्त परिस्थिती उत्पन्न होत राहणार आणि आपण म्हणतो की लोक आपल्याला समजून घेतील, हे तितकंसं खरं नसतं. पण आपलं खाजगी आयुष्य आणि सामाजिक आयुष्य वेगळं वेगळं नाही का ठेवता यायचं? हा भाबडेपणा आता सोडून दे. काही श्रद्धा आपल्या जीवनाचाच आधार असतात. त्या आपल्याबरोबर सतत वावरत असतात, घरीदारी, सभेत, बाजारात आणि बेडरूममध्ये सुद्धा. सर्वसामान्य माणसं हिप्पोक्रॅटस असतात, ढोंगी असतात. ती असं आयुष्य वेगळं करू शकतील असं गृहीत धरतात आणि आयुष्य जगू पाहतात, कारण अखेर त्यांची कोणती श्रद्धा उरलेली नसते. आपल्याला तसं जमणार नाही उदय. दोन्ही माणसं प्रामाणिक असू शकतात, स्वतंत्रपणे वागू शकतात, संघर्ष आलेच तर त्यातूनही मार्ग काढू शकतात. पण संघर्ष येणार नाही असं म्हणणं मात्र बरोबर नाही. ते अपरिहार्य आहेत. ते कधी येणार असतील तेव्हा येऊ देत. आज मी त्यांना सामोरा जाऊ इच्छित नाही. निदान निदान आज तरी. मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. दिवसेंदिवस वत्सलेची परिस्थिती अधिकच बिघडते. But she is going to take a long time. मला अगदी हे सहन होत नाही आहे. मला तू हवीस, तू हवीस मला, ॲट एनी कॉस्ट. आज आपण आत्ता तुझ्या घरी जाऊ. कसं शक्य आहे ते? आता मीटिंग आहे माझी. Please postpone it, postpone. आज सकाळपासूनच मी अस्वस्थ आहे. दुपारी मुख्यमंत्र्यांनी खरड काढली. संध्याकाळी युनियनच्या कचेरीत मोठा वाद झाला. हॉस्पिटलमध्ये आणखीनच डोकं फिरलंय. मला तर असं वाटतंय I may crack. आजचा दिवस तू माझ्यासाठी काढच. हो. रंजनानं उदयकडे निरखून पाहिलं. मूळच्या प्रसन्न अशा या उमद्या माणसाच्या चेहऱ्यावर विषण्णता जमा झाली होती, विफलता जमा झाली होती हे तिच्या लक्षात आलं आणि त्याला तिची खरंच गरज आहे हेही तिला जाणवलं. त्याच्या खांद्यावर हात ठेवत ती म्हणाली, I will try. आता जर मृदुला फोनवर भेटली तर आजची मीटिंग तिला कंडक्ट करायला सांगेन. ती आता कामात तयार झाली आहे. मी आता फोन करून येते.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.